कामशेत येथे वारकरी दिंडीचा भीषण अपघात, एका महिलेचा जागीच मृत्यू, अनेक जखमी. आळंदीला जाणाऱ्या जासई उरण वारकरी दिंडीचा आज सकाळी भीषण अपघात झाला. कामशेतजवळ पात्रज गावाच्या उताराला रस्ता क्रॉस करत असताना एका कंटेनरने दिंडीतील वारकऱ्यांना धडक दिल्याने एका महिलेचा जागीच मृत्यू झाला असून आठ जण जखमी झाले आहेत. मृत महिला प्रियंका तांडेल, राहणार करळ असल्याचे समजते. जखमी वारकऱ्यांवर कामशेत येथील महावीर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. ही दिंडी सात नोव्हेंबरला जासई उरण येथून आळंदी यात्रेसाठी निघाली होती. सुमारे दीडशे वारकरी या दिंडीत सहभागी आहेत. अपघातानंतर परिसरात मोठी गर्दी झाली असून स्थानिक नागरिक आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. या दुर्घटनेच्या निषेधार्थ घटनास्थळी रस्ता रोको आंदोलन सुरू आहे. अशा आणखी अपडेटसाठी आपल्या नवे पर्व चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.